येवला शहरातील देवीखुंट भागांमधील सूरज मेडिकल शेजारी असलेल्या पडीत जागेमध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या कचऱ्याला रात्रीच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली होती. सदर माहिती अग्निशामक दलाला देताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल होत काही तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. या पडीत जागेजवळ मोठ्या प्रमाणात दुकाने असल्याने आग आटोक्यात आणल्याने परिसरातील दुकानांमध्ये आगीने शिरकाव केला नसल्याने मोठा धोका टळला.
येवले शहर पोलीस स्टेशन यांच्या दूरध्वनी संदेशाप्रमाणे आज रात्री 12 वाजता सूरज मेडिकल देवीचा खुंट येथे पडीक जागेत कचऱ्याला आग लागल्यामुळे आणि तसेच कचरा हा मोठ्या प्रमाणात असल्याने आग ही वाढलेली होती. सदर ही आग येवला अग्निशमन दलाने फोन आल्यानंतर तत्काळ येऊन विझवलेली आहे. आता आग ही पूर्णपणे विझलेली आहे आणि सदरची ही आग विझल्यामुळे आजूबाजूचे सूरज मेडिकल आणि परिसरातील धोका टळलेला आहे. येवला नगर परिषदेने आग ही संपूर्णपणे विझवलेली आहे.